भाव भावजाई आली म्हणायचं गार हा? नाही ना गार आणली ए फकडीनं गार आणली.
गार येणार. अगं तू आहे म्हणून तर मी आहे, तू नसती तर मी आहे का मग?
नाही नाही नाही, तुमचं खोबरं तिकडं चांगलं आहे.
मी नुसता तसं नाही, मी शेणाचा गोळा हातात धरला होता आणि असं त्याला शान चारणार होतो म्हणून तर ती मला ढकलून देत होता, पाट्या पाडत होता. पण शेवटी मी शान टाकलंच, एक का दोन पाट्या होईना पण टाकून दाखवलं,
दोन पट टाकल्या परत बोंबलाय लागली, हे करायला लागली काठी आणखीन
पण दाखवलं का नाही. आणि शेवटी तिला त्या पुनमीच्या अंगात नखरा आहे, तिला मी शान काढावं लागलं शेवटी.
काढावं लागलं.
मग झालं बा माझं फिटलं, त्याला कळतंय अजून नाही कटा काढला तर उद्या त्याच्या हातुरणात शान टाकाय. काय बे?
उद्या हातुरणातच हले हो हो मसराला खायला नाही, त्याला वैरण आणाय सोडली आणि खड्ड मुजवायला जेसीबीला पैसे घालते ती. काय नालायक माणसं आहे ती हा, थोडी तरी बुद्धी पाहिजे टकोरीत. आणि म्या बोललेलं अजून किराळ लागतंय तसनी. आज जेसीबीला तुम्हाला पैसा आला 2-4 हजार घालवायला, त्याच्यापेक्षा वैरण आली नसती का? हा एक टायली वैरण आली असती कसली. मला थांबा लागायचं लयला कळते.
एवढं सोपं असतं.
सोपं म्हणजे त्यांना वाटतंय काय हे का करते नेमकी, त्यामुळे जरा आगाऊपणा ते करते. हो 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 खाय नाही रे काय चिलारच पाहिजे म्हणते जायला, मग शेलगाच पाहिजे म्हणते ती कसा.
का पाहिजे ते निल्यागत शेलका का पाहिजे.
निल्याला बी जवळ स्वार्थपणा साधा येतो तवर साधून घेतून परत माणसं ही कडो आहे ती असा आहे ही आतल्या गाठीचा आहे असं करत बसतो. लय लय विचार करून माणसं आहेत.
त्याला खायला मिळणार ना
आता मिळेना ना, आता नेट लागायला हाली गे हो ना.
आता, त्याला खायला मिळणार, खायला मिळणार आता
हट हाले गे म्हणले.
खायला मिळणार तुला खायला मिळणार. तू कशी करते तशी मस्त करते आता.
मसर तर उभाच राहत नाही ती, मसर लय दमावते.
मसरा कसं आहे,
वातावरण झालंय पावसाच येईल का पाऊस? कसला आभाळ आलाय का?
आहे मसरा कसं आहे का?
हा नाही नाही सकाळ
की तुला कळतं.
होय, राखते ती मसर, टाकतेली मोडून एकार दुसरं. एवढी संसाराची आचच आहे ती. आच नाही, ज्या माणसाला संसाराची आच असते ना ती माणूस संसार करत. यासनी कशाला आच आहे, काय काम करायचं आहे त्यांना, नुसता पैसा कसा वायपट जाईल या अशी बघणारी माणसं आहे ती. आ सकाळी लय बॉम्ब आली, लय बोंबलत होती, पण मी बी भिली नाही. ए बाजरीन, मी भीती काय? मी भेट नाही. काय माहीत चालली काय तिकडं? ओ बर बर. मग शर्टाचा विचार लागला का ना?
थोडं उठून हाण की माझं एका जागेला बसली बसली.
काटाळी तुम्हाला काय आपलं माझ्या मला जीव नको झाला आहे माझा.
इथं गिराय टाक उडी.
टाकते उडी, मग तुम्हाला दुसरी बायको करून संसार तर करा येईल.
तीन तीनदा उगाच काय गेले. बाराला बार घालायला.
बाराला बार. नाही नाही, तुम्ही घालत होता का इतके दिवस? मलाच नाव ठेवत होता.
घेऊन मी फेकलंय माहित आहे.
हा, शान घेऊन फेकलं, बरे मिळावलं मग.
तुझी पाठच्या काही हिंमत झाली का?
पाठी ना टाकायला मी काढते म्हणलो तुम्हाला. काय म्हणलं तुम्ही? शान काढ.
फाकड्या शान टाकलं.
हा, उपकार केलं माझ्या. नाही नाही, उपकार केलं तुम्ही शान टाकलं. आ ज्यानं उठायचं त्यानं माझ्यावर तावदारा मारायचा. हं? पाकच येड्यागत करते ती मग. सगळ्यांनाच वाईट मी दिसते बी. ते लिंबाचं झाड आहे कसलं बघा बर. लयच वार भर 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 वार सुटलंय नुसतं. आखाडचा महिना, वारच बघतोय नुसतं. वारं नुसतं वारं, वारं. काय करायचं, कसलं गावात आहे. थोडं थोडं हाय आपलं तोंडापुरतं खावावा मासराने. मालकाला दमवायचंच लय याड या. मालक काढतोय माझ्यावर राग. मालकाला काय या? मालकाला असं उभं राहायला असलं मालक खुश असतो, मग मालक चांगला आहे.
आणि
हा. आले गे. हं? आले हात.
हाण मग.
सर माग. आले. सर माग. हा ग. नाही ऐकायला काय झालं? कशी गेली पळून, कशी गेली म्हैस पळून. पण मी ना प्यायला काय झालं? ती येईना माझ्यापाशी ना. नाही प्यायला काय दिला, चांगलीच ही करील. आपली मग कुठं यांच्या नादी लागायचं. प्यायला का करते ती मला? मला मला हे मला भेट नाही ती. असं कुणाचं सकट चालणार नाही, कळलं का?
कोण म्हैस न्यायला लागले? कशाला नेते म्हैस न्यायला आल्या तर काय जा माघार दोन पायान जायच नाही काय तिला? नाही नाही, पहिल्या पूजीत आणि ह्या पूजीत लय फरक आहे पुण्यमी म्हणाव. आता मी बाजरीन एकटी नाही, नवरा बायको आहे. आधी म्हणतो ते कुठं नादी लागायचं, नवरा ही नाही माया संगतीनं म्हणून. हं? नवऱ्याला बी चांगलं वाईट कळालं आता. तिला लय राग आला शान टाकलेला, मग मला लय राग आला तुझ्या नवऱ्यानं मुजवलेला, म्हणून मी बी काय केलं, मी बी मुदामून शान टाकायला लावलं नवऱ्याला.
खड्डा पडला तर बघायचं संध्याकाळपर्यंत. सकाळी आता एक
आता पांघुरणावरच आणि नाही बी पर उद्या खांदा नाही, उद्या अंगाला थोबाडातच घालायचं, शेणात थोबाडात घालायचं, त्याशिवाय माणसाची भोंड जिरत नाही.
काढून दिला पाहिजे.
खड्डा काढून दिला पाहिजे. नाही खड्डा काढून दिला तर शेणाला तोंडात घालते एका एका. त्याशिवाय माणसासनी
खड्डा काढला तर बरं आहे, नाही तर हो एक रळपडीतच हाणतात.
इथं मी आहे, हाना की मला दावती मग, हाना मला. हा हाले हली हली हले हली, काय करायचं आणि काय नाही. ही वारं मुलूकभर सुटलंय. हा. पाकच येडं झालं. ए हाली गे, ए म्हशी का गे? हो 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 हो. आव मला नवरा ऐका ना म्हैस तर काय चीज आहे. उतरा आता खाली, उतरा विहिरीत, विहिरीत उतरा.
भावाला हिरीत घालायचं.
होय, भावाला हिरीत घालताय का भाऊच तुम्हाला हिरीत घालतोय बघा आता.
आता वाघ आहे मी.
भाऊ बोकाय काय मग? अवघड झालंय गाणं, शेरड बी करा कोण गिराकी ना, काय करायचं, अवघड झालंय. बॅलन्स टाकले सगळे पैसे लोकांना. ही काय बाजारात शनिवारला बाजारात नेते सगळ्या खांडवा गोळा करून.
गप बसायचं.
हा, शनिवार 2-3 दिवस फक्त.